हे कंपाऊंड इथं करून घ्या ना तातडीने, त्याला काय लागत असेल सांगा.
झटका मशीन.
त्याचं आता जे सँक्शन झालेत की नाही?
25% काय बरं
नाही, आता 100% फ्री.
आता केले ना, आधीच्या ह्याच्याला
आता 100% फ्री.
झालंय ना, मग ते प्रायोरिटी नाही घ्या.
वर्कआउट आदेश आले की लगेच आपण करून टाकू.
आणि दादा ही आहेत यांचे जे अधिकारी आहेत ना, एकच अधिकारी थोडा यांना स्टाफ वाढवायला सांगा ना. दिला ना, कारण काय होतं,
ते आकृती बंद.
पण दादा मांडते ना, तुम्ही नाही मांडू शकत, पण दादा बोलते ना.
तो मांडलाय ना, प्रस्ताव पण आहे तो.
कारण एक अधिकारी काय काय करणार आहे, एक अधिकारी कुठपर्यंत पोहोचणार?
आता बरीच धावपळ आहे. ट्रेसिंग चाललं होतं, फाटकातून फोन आला, कालवडीवरती हल्ला केला, त्यांना ते सोडावं लागलं, दोन जण तिकडे.
मग ते एक माणूस आला, 4-5 गाव, ते एक माणूस कुठपर्यंत
नाही, आता मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे गणेश नायकांनी तिथे
सांगितलंय.
ते 12 तारखेला येतात ना, प्रोग्राम आला का?
हा, बुधवारी.
हो, मग बुधवारी. हो,
बुधवारी आहे मीटिंग पुण्यात आहे ना.
आणि इथे येणार पहिले
नाही, तो प्रोग्राम माझ्याकडे
नाही का?
कोण वनमंत्री?
वनमंत्री अगोदर इथे येतो आणि मग तिकडं जाऊ.
तुमचं झालं
हो, पहिले व्हिजिट जाऊन ना, त्यांनी सांगेल त्यांना, तसं अजूनही सांगेल, काही प्रॉब्लेम नाही.
मी काय म्हणलो दादा, एक मुद्दा माझा असा होता की जसं आपण ग्राम सुरक्षा दल बनवत होतो आपल्या गावामध्ये, ते एक डिपार्टमेंटला सहकार्य, तर एक फॉरेस्ट खात्याने पण एक आम्ही गावामध्ये ग्रामसभा घेऊन एक प्रत्येक मळ्यातला एक प्रतिनिधी असं केलं तर चालेल का?
चालेल ना, काय
त्यांच्यासाठी कसं असतं म्हणजे म्हणजे एक मिनिट सर, म्हणजे कसं असतं की मी फोन करणार, हॅलो माझ्या ह्याच्यात वाघ आहे, तुम्ही इथे पिंजरा लावा, पण ती पोरं त्या पोराला नेमकी माहीत नाही की वाघ पिंजरा कुठे लावायचा आहे.
त्यांना मदतीला.
मग जर मी असं म्हणते की माझ्या शेजार म्हणजे पोरं घेतली आमच्या गावातली, तर नाव सांगितलं तर ते नावासुगट जमिनी म्हणजे त्यांना माहीत असतं का हे हे जागा हे इथं इथं यांचं घर आहे किंवा मी जे
ठिकाण ताबडतोब दाखवतो.
मग त्याच्यामुळे मी सर म्हणते आमच्याही गावातली काही ठराविक एक दोन पोरं त्यांच्या मदतीसाठी घ्या.
नाही नाही, 9-10 पोरं पाहिजे.
ग्रामसभा आयोजित करा
आणि प्रत्येक वार्डामधून 3-4 माणसं घ्या. तुम्हाला जर त्या माणसाने सहकार्य नाही केलं तुमच्या लेवलवर ती माणसं बदलून परत तुम्ही नवीन भरती करा.
कारण की कसं म्हणजे सर त्यांना आमचं क्षेत्र माहित
तसे आपले गाव पातळी वनरक्षक असतात, सॉरी ते काय म्हणतो आपण, कमिटी कुठल्या, ग्राम सुरक्षा दल, तसं वन कमिट्या पण आहेत ना, ते ऍक्टिव्ह केलं पाहिजे, ते ऍक्टिव्ह केलं पाहिजे. ते वनाचं राखण करतात.
आणि नाही काम केलं ना, कोणी समजा 10 इंच केली ना.
तो आपल्या गावचा प्रश्न आहे. आपण आपल्या गावामध्ये केलं पाहिजे.
तो यादी करायची, आपण मांडला, आपण करायचा तो.
तुम्ही जी कमिटी कराल त्याची यादी मॅडमला द्या किंवा जी काही लोक असतील ती कोऑर्डिनेट करतील त्यांना.
गावची ग्रामसभा घेऊन मॅडमला त्यांना पण बोलून जे ठरवलं ना आपलं, जे 10 10 जे आपलं
उलट यांना दादा हेल्प होईल.
म्हणजे सर काय होईल? नाही नाही, म्हणजे सर काय होईल, बिबट्या पकडायला आहे ना अति सोपं होईल, कारण की सर यांची संख्या कमी पडते ह्या पोरांची, कारण की यांना प्रत्येक ठिकाणून फोन येते, ते इथं पटकन भक्ष्य ठेवून ते दुसरीकडे पडण्यापेक्षा अजून जर जास्त पोरं असली तर फरक होणार आहे.
स्थानिक माणसाला स्थानिक परिस्थिती
आणि कसं ठराविक आमच्या गावातले प्रत्येक गावातली 4 किंवा 4-5 4-5 पोरं त्यांना आहे ना नावा सुगाट, घर सुगाट किंवा यांचं क्षेत्र कुठे आहे हे तातडीने पटकन येऊ शकत. आणि सर हे यांच्या यांच्या मुलांना काय होतं, आधी त्यांना दुसरीकडे फोन करून विचारायचं, अरे याचं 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 वावर कुठे आहे सर, त्याच्यात टाइम जातो.
बरोबर आहे.
याच्यात टाइम जातो, त्याच्यामुळे आमच्या इथले ठराविक पोरं लगेच सांगू शकतात ते.
बक्षीस व्हायला जातात आणि 2 ते 3
आता आहे ना दादा, इथं पिंजरा लावला आपलं ते बाळणी आलता ना, तिथं पिंजरा लावलेला आहे. आता कोणत्या त्यांनी यांनी बक्षीस त्याच्यात टाकलेली कोंबडी टाकलेली, पण कोणतरी तिथे आलं ती कोंबडी सोडून दिली. आता ती बॉयलर कोंबडी होती, ती तिथेच बाहेर बसलेली होती. पत्र बघितलं ना आपण.
आणि सर बिबट्या आणि सर बिबट्या पकडायला आहे ना, बिबट्या पकडायला आमच्या ग्रामस्थांनी पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे की म्हणजे कसं
उद्या काय म्हणणार?
त्या दिवशी आपण मांडलं.
भक्ष्य वन खातं ठेवतं, ते ठेवतात.
इथं इथं योग्य ठिकाणी इथून येतो, इथंच पिंजरा लावा.
आम्ही तेवढं काम करतोच करतो. म्हणजे आता ते आता ह्यांनीच सांगितलं म्हणून बरं की कोंबडी कुठेतरी सोडली, नाही तर परत आलं असते की वन विभागाने भक्ष्य नाही ठेवलं.
नाही नाही, आता ते पत्रकार होते ना, बाईट घेतो तेव्हा दाखवले आम्ही. परत आम्ही आतमध्ये
सर म्हणजे नाही सर, म्हणजे माझं काय म्हणणं आहे की ठीक आहे बाबा की बकरं आता समजा पिंजरा जास्त असलं त्यांना बकरं दुसरून कोण ते आणत्या ते, पण आपल्याकडे आहे ना, शक्य असलं तर आपल्या बी शेतकऱ्यांनी द्या की त्यांना.
द्या ना, त्याचं प्रकरण बनतंय ना, काही प्रॉब्लेम नाही. तुमची ठेवली ना.
हा सर, मी काय म्हणते,
मेली, घाबरून जरी मेली ना, पिंजऱ्यात मेलेली असते ना, प्रकरण बनवू की त्याचं काही problem नाही.
नाही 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 सर, वैयक्तिक वैयक्तिक आपल्याला वाटतंय ना आपल्या लेकरांवर हल्ला होतोय, ठीक आहे, आपल्याकडे प्रत्येकाकडे सर भक्ष्य आहे, मग आपण पण वाघ उचलायला त्यांना वाघ उचलायला आपण पण मदत करू ना. आपल्या आता ठीक आहे, त्यांना माझ्या इथं पिंजरा लावलाय, त्यांना दुसरीकडून भक्ष्य ते आणणार आहेत, ते नाही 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 म्हणते, ते आणणार आहे, पण माझ्याकडे आहे ना, माझं ठेवा, असं प्रत्येकाने मदत त्यांना मदत करू शकतो.
12 पकडले आणि एक किल झाले, 13.
किती दिवसात?
17 ते 18 दिवसात.
17-18 17-18 दिवसात.
13 पकडले.
आपल्याकडे अजून तरी
आता दुसऱ्या एक लोकांच्या मनामध्ये भीती आहे. आता भीती की बाबा जे मध्यंतरी जी गाडी किंवा ते कार्यालय पेटवलं ना, ते अज्ञात लोकांनी पेटवलं, पण चर्चा अशी मध्ये ते सुटते का त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे. त्या दिवशी गणेश नाईक म्हणाले दाखल करणार नाही, तर तुम्ही तेवढं प्रिकॉशन घ्यावं आणि लोकांना शब्द द्यावा.
आम्हीच तो मुद्दा मांडला होता, ऐका, आम्हीच तो मुद्दा मांडला होता, आम्हीच मुद्दा मांडला होता ते गणेश नायकांकडं. तर गणेश नायकांनी SP online होते, त्यांना स्पष्ट सांगितलेलं हे जे काय झालेलं आहे भावनेच्या आहारी झालेलं आहे आणि पब्लिक
आक्रोश झालेला.
आक्रोश होता, त्यामुळं त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल करू नका.
सर, भावना म्हणजे अशी होती सर, मी एक आई आहे, माझी कळवळ, मी त्या दिवशी मीच बोलत होते सर, भावना अशी होती की मी स्वतः नेताना पाहिलं होतं, पण मी लांब शेतात होते सर, तिथपासून इथपर्यंत यायला टाइम लागत होता. आणि सर मी स्वतः डोळ्याने बघितलं होतं की वाघाने इथं धरलं होतं, रोहन रोहन, पण अक्षरशः सर त्याला आई काय ग म्हणायचं होतं. मग त्या आक्रोशाने सर मी एवढी ओरडत होते, दुसरं काहीच हेतू नव्हता.
ते कसं झालं माहिती का दादा, हा पळाला, ही पळाली, आणि नाना पण पळाला. हे गावताच्या कोपऱ्यावर गेले ना, त्याने जी शिकार धरली होती का ती खाली टाकली, ही त्याचा पाठलाग करतात ना, ती त्यांच्यावर धावला.
अक्षरशः नानांनी त्यांनी आम्हाला पाठीमागे खेचलं.
सर ही म्हणजे सर ही घटना अशी इतकी दुःखदायक का घडली सर? एखादं पेशंट जर आजारी असलं, दवाखान्यात असलं, ते कमीत कमी ते 5 मिनिटं आपल्या संग त्याच्या काय मनातले ते बोलू शकतो. पण वाघ हा प्राणी सर असा आहे, आमच्या डोळ्यादेखत त्याने धरलं सोडलं, 2 रक्ताच्या उलट्या केल्या, आम्ही रोहन रोहन म्हणतोय तेव्हा त्याने सोडलं सर, तेव्हा त्यांनी
अहो, आम्ही चार माणसं होतो पण आमची डेअरिंग नाही झाली.
धावलं ते डायरेक्ट तिकडून
आमच्याकडे काय
सोडलं त्यांनी.
त्यांच्यावर.
हातात पण नव्हतं.
आणि मग त्याला आम्हाला आई म्हणायचं होतं सर, पण आई पण नाही म्हटलं सर, तो आई पण नाही म्हटला. मी यांना ओढून धरलं की बाळूभाऊ पुढं नाही, माझ्या मिस्टरांना ओढून धरलं की पुढं नका जाऊ तुम्ही, बाळूभाऊंना धरा, मी अजून. मग सर जशी ती त्यांची टीम पळत आली, अक्षरशः काहीच त्या पोरांच्या हातात नव्हतं, तशीच ऊसात गेली आणि त्यांच्या मागे आमचे गावकरी 5-10 जण धावली, तेव्हा वाघाने डेड बॉडी सोडली सर.
पहिली टीम हजर झाली इथं, नंतर बाकीचे
आणि जर तोच
हा सगळा खेळ किती मिनिटाचा झाला?
सर दादा,
15 मिनिटं.
सर
ज्यावेळेस मी तुम्हाला फोन केला की दादा हा इथं हल्ला चाललाय, त्यावेळेस ना आम्ही त्याला उचलत होतो, तेव्हा तुम्हाला फोन चालला होता. म्हणजे ही घटना
आणि सर म्हणजे
त्यावेळेस
घडल्यानंतर पुढच्या 10 मिनिटांनी.
सर एक किंवा नाही सर, एक 5 किंवा 10 मिनिटाचा खेळ होता
अक्षरशः अख्खे कपडे असे रक्तानी यांनी पुढे घुसले, कवळी मारून पोराला घेऊन उचलून घेऊन
सर, म्हणजे एक फक्त 5 किंवा 10 मिनिटाचा खेळ होता. म्हणजे कसं आम्ही वरून वावरातून पळत येत, मी आणि माझ्या नानी, त्या नानी सर फक्त इथं वेडे घटके कोणीच नव्हतं.
एवढे पब्लिक जमजतवर ते 6-7 मिनिटात इथं हजर झाले होते. गाडी चालू गाडी अशी सोडून दिली त्यांनी.
एक वयोवृद्ध आजी होत्या आणि त्या आजी ओरडत होत्या म्हणून आम्ही त्यांचा आवाज घरी घेतला. त्या नानी मला म्हटल्या जयश्री खाली काहीतरी आरडाओरडा चालू आहे. आणि मग नानी म्हणले अगं वाघ वावरात वाघ. सर अक्षरशः आम्ही बांधणीने पळत आलो दोघी चिखलातून. आणि तेवढ्यात मग बाळूभाऊ ते पण तिकडून शेतातून येत होते. आम्ही तिघांनी चौघांनी बघितलं तर अक्षरशः त्यांनी धरलं होतं, फक्त नरडं धरलं होतं सर. आणि आम्हाला जर यायला टाइम झाला असता तर आमच्या हातात आहे ना त्याची बॉडी सुद्धा सर नसती लागली.
बरोबर.
आणि स्वतः समक्ष सर, स्वतः अनुभव, आम्ही एवढे कळवळून का बोलत होतो सर, आम्ही आमचा स्वतः प्रसंग इथं नेमकी काय आहे, आम्ही आज एवढी कळवळून सर बोलतोय. आज तुम्ही आमची अवस्था पाहिली, स्वतः अनुभवली की एवढी तळमळ काय यांची सर. ना आम्ही ना आमच्या तिथं वाघ पकडला का स्वतः तो ना वाघ आहे ना माणिक ढोल आहे ना, माझे मिस्टर सोडायला गेले होते.
त्याच्यात कोंबडी काय होते, भक्ष्य ठेवी त्यात, पण ते भक्ष्य आहे ना माग असतंय, त्याच्यामुळे ते भक्ष्य काय होतंय पाठीमागच्या कप्प्यात असतंय. ती इतकं हुशार जनावर आहे, जशी आपल्याची प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या प्रकारची, तशी त्या जनावराची बुद्धी सुद्धा आहे ना वेगवेगळ्या प्रकारची. ते काय होतंय,
वंतराची काही आपल्याकडे 20 आहेत आता सध्या तयार.
ते काय झालं आता, जे बक्षे ठेवले ना दादा त्याच्यामध्ये, तो बिबट्या एवढा हुशार आहे ना का पुढच्या दोन पावलानेच पुढे जातो, पूर्ण आतमध्ये नाही जात.
नाही, वन माणिक तुम्हाला फॅसिलिटी
आणि पंजाने असं हे करायला बघत होतो, पूर्ण हे जात नाही. आणि मग त्याची जो खटका पडला का तो अर्ध्यातून परत बाहेर आला, आत नाही घुसला.
अच्छा.
हा.
सर, तो पिंजऱ्याच्या कडेकडेने चालतोय, रोज चालतो,
तसं नाही, ते तर झालंच झालं, पण त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष कृती काय आहे, ज्या
माग सरून तो बाहेर
पण त्याच्यात हे नाही करीत.
वेळेस आमच्या वरच्या बांधाला ते नाही
म्हणजे डायरेक्ट पिंजऱ्याकडे जात नाही.
पिंजऱ्यात गेला, आतमध्ये गेला, अर्धा
जातो.
ऐका ना,
अक्का नाही जात.
अर्धा गेला ना, खटका त्याचा पडला, पण अर्धाच अंग त्याचा आतमध्ये होतं ना, त्यांनी
हां.
त्याला बोलत होतो.
बरोबर चोरून अंग बाहेर काढून घेतलं.
नाही नाही, ही सत्य कहाणी आहे, पण याच्या पलीकडं
पिंजऱ्यांची आहे ना दादा, लांबी आहे ना 1 ते 1.5 फूट लांबी रुंदी
लांबी वाढवायला पाहिजे.
लांबी आणि त्या दिवशी जसं भक्ष्य ठेवलं होतं का मॅडम, त्या दिवशी आपण त्या वरच्या बांधाला जेव्हा बिबट्या पकडला ना 7-7:30च्या दरम्यान 24 तारखेला, त्यावेळेस दोन भक्ष्य पुढं ठेवले होते कोंबड्या आणि पाठीमागं बकरू ठेवलं होतं.
आहे ते ठीक आहे. तो काय करतो पंजाने.
ते कोंबडीच्या आशेने पुढून घुसाते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.